नमस्कार मंडळी, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ की builder ने जर सहकारी गृहनिर्माण संस्था नोंदणीच्या नावाने पैसे घेतले असतील पंचवीस हजार, तीस हजार, पस्तीस हजार आणि सोसायटी नोंदसुद्धा केली नाही किंवा नोंद केली जरी तरी मग या पैशाच्या संदर्भामध्ये काय होऊ शकतं हे आज आपण समजून घेऊ. महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती बांधकामं आता उभी राहिली जात आहेत. अशा ठिकाणी सहकारी गृहनिर्माण संस्था, अनेक सदनिका धारकांची सहकारी गृहनिर्माण संस्था नोंद करणं कायद्याने बंधनकारक आहे. सहकारी गृहनिर्माण संस्था नोंदणी करण्यासाठी जेव्हा आपण फ्लॅट खरेदी करतो त्यावेळेस builder सहकारी गृहनिर्माण संस्था नोंदणीसाठी जवळपास आता आम्ही पाहतोय पंचवीस हजार पर युनिट, पंचवीस हजार, तीस हजार, चाळीस हजार घेतात. ही सहकारी गृहनिर्माण संस्था नोंदणीच्यासाठी घेतलेली रक्कम पिळवणूक आहे, फसवणूक आहे, लुबाडणूक सुद्धा आहे. मुळात builder तुमच्याकडून एवढी मोठी रक्कम वसूल करतात, मात्र एजंटला हजार रुपये, दोन हजार रुपये किंवा तीन हजार रुपयापर्यंत रक्कम देऊन सोसायटी नोंद करून घेतात आणि बाकीची सगळी रक्कम जी आहे ती तुमची पिळवणूक, लुबाडणूक केलेली असते. मग तुमच्याकडे पर्याय काय आहे? मुळात कसं आहे की सहकार कायद्याच्या कलम एकशे सेहेचाळीसमध्ये तरतूद आहे की जर builder ने तुमच्याकडून सहकारी गृहनिर्माण संस्था नोंदणीच्या दृष्टिकोनातून पैसे घेतले असतील तर आणि त्याने नोंदणी केली नसेल किंवा त्याने त्या रकमेचा संपूर्ण हिशोब तुम्हाला न देत दिला नसेल तर मग तुम्ही builder वरती गुन्हा दाखल करू शकता. दोन प्रकारे दाखल केला जाऊ शकतो. एक की सहकार कायद्याचं कलम एकशे सेहेचाळीस अन्वये builder वर गुन्हा दाखल करण्यासाठी तुम्हाला विभागीय सहनिबंधक यांच्याकडे गुन्हा दाखल करण्याची परवानगी मागावी लागते. तुम्ही अर्जासोबत कॉपरेटिव्ह हाऊसिंग Society रजिस्ट्रेशनसाठी म्हणजे सहकारी गृहनिर्माण संस्था नोंदणीसाठी जी काही रक्कम घेतली याचा पुरावा सकट तुम्ही जेव्हा विभागीय सहनिबंधकांच्याकडे अर्ज करता त्यावेळेस तिथं सुनवाया होतात आणि सुनवाया झाल्यानंतर आपली बाजू बरोबर आहे हे आपण पटवून देऊ शकलो, आपण पंचवीस हजार दिल्याचा पुरावा दिला देऊ शकलो तर builder वरती गुन्हा दाखल करण्याची परवानगी ही आपल्याला डिव्हिजनल जॉईंट रजिस्ट्रार म्हणजे विभागीय सहनिबंधकांच्याकडून मिळू शकते. आणि मग तुम्ही सहकार कायद्याचं कलम एकशे सेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस आणि भारतीय दंड संहितेची कलमं, वेगवेगळी कलमं जी आहेत त्याच्यानुसार सुद्धा गुन्हा दाखल होतो. ही झाली एक बाजू. दुसरी काय आहे की जर तुम्हाला तुमच्याकडून पंचवीस हजार रुपये घेतलेत, builder ने सोसायटी नोंद केली नाही किंवा builder ने पंचवीस हजार घेतले, सोसायटी नोंद केली, मात्र उरली पूर्ण जी पंचवीस हजार प्रत्येकाकडून घेतली होती त्याचा हिशोब दिला नाही, तर मग अशा प्रकरणामध्ये तुम्ही थेट बिल थेट पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करू शकता. आता आमचा अनुभव असा आहे की जेव्हा तुम्ही पोलीस स्टेशनला जातो तर builder ने त्या पोलीस स्टेशनला आधीच मॅनेज केलेलं असतं आणि हे कितीही गुणगान गा, महाराष्ट्रामध्ये पोलिसांच्याकडून builder आंना खूप मोठ्या प्रमाणावरती संरक्षण दिलं जातं, हे उघडं नागडं सत्य आहे. म्हणजे मी तर असे पोलीस पाहिलेत ज्यांची फसवणूक झालेली आहे, मात्र पोलीस डिपार्टमेंट त्यांना सहकार्य करत नाही, अशी लोकं मी पाहिलेली आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात येत नाही. मग तुमच्याकडे पर्याय राहतो तो म्हणजे फौजदारी न्यायालयाकडून builder वरती गुन्हा दाखल करण्याची परवानगी मागणं. त्याच्यापेक्षा तुम्ही थेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा दाखल करण्या करण्याचा प्रयत्न केला तर मग मात्र सहकार कायद्याचं कलम एकशे सेहेचाळीस लागणार नाही. त्यामुळं तुम्ही अशा प्रकरणामध्ये विभागीय सहनिबंधकांच्याकडे अर्ज करून गुन्हा नोंद गुन्हा दाखल करण्याची परवानगी घेऊन गुन्हा दाखल केलेला अधिक चांगलं, कारण मग अशा परिस्थितीमध्ये सहकार कायद्याचा संबंधित कलमसुद्धा builder वरती लागू होईल. ह्या सहकार कायद्याच्या एक कलम एकशे सेहेचाळीसनुसार builder ला तीन वर्षापर्यंतचा कारावासाची शिक्षा होऊ शकते, पंधरा हजार रुपयापर्यंतचा दंड होऊ शकतो किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. तर हा एक प्रकार झाला. दुसरं असं आहे की समजा builder ने तुमच्याकडून पैसे घेतलेत, संस्था नोंद केलेली आहे, मग अशा परिस्थितीमध्ये उरलेली रक्कम म्हणजे त्याने एजंटला किती दिले आणि उरलेली रकमेचं काय केलं हे सुद्धा विचारण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. कारण ती रक्कम एका स्पेसिफिक कारणासाठी, एका विशिष्ट कारणासाठी ती रक्कम घेतलेली आहे आणि ती सुद्धा सहकार कायद्याच्या तरतुदीच्या अंतर्गत येत असल्यामुळं सहकार कायद्याचं कलम लागू होतं. आणि जर builder ने सहकारी गृहनिर्माण संस्था नोंद केली असेल, मात्र तुमच्याकडून प्रचंड मोठा पैसा त्याने उकळला असेल, पंचवीस तीस चाळीस प्रत्येक हजार प्रत्येकाकडून एवढे हजार रुपयाने उभारले गेले असतील, लुटले गेले असतील, तर मग मात्र तुम्ही उरलेल्या रकमेसाठी सुद्धा builder कडे पाठपुरावा केला पाहिजे आणि ती रक्कम builder ने द्यावी यासाठी पाठपुरावा करून जर देत नसेल तर आता जे काय मी तुम्हाला सांगितलं गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भातलं, तर ती कार्यवाही ती कारवाई तुम्ही कर केली पाहिजे. तुम्हाला तुमची रक्कम परत मिळायला नक्की मदत होऊ शकते. अशाच प्रकारची अतिशय महत्त्वाची माहिती सहकारी गृहनिर्माण संस्था, Apartment आणि सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या जमिनीच्या संदर्भामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर अद्ययावत माहिती मिळण्यासाठी तुम्ही Dear Society चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर डिअर सोसायटीचे एक ॲप आहे, त्या ॲपमध्ये तुम्हाला सगळ्या लेटेस्ट अधिनियम, परिपत्रकं, शासन निर्णय अशा विविध गोष्टी तुम्हाला चालू घडामोडी सगळ्या सहकार क्षेत्रातल्या सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या संदर्भातल्या त्या ॲपवरती तुम्हाला मिळतील. तर ते ॲपही तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.